नमस्कार मैत्रिणींनो, तर आपल्या सगळ्यांसाठी खूपच महत्त्वाची बातमी घेऊन मी आलेली आहे की 67 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात डिसेंबर महिन्याचे पैसे किंवा भत्ता हा जमा झालेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा लाभ देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली आहे आणि एकूण 2 कोटी 34 लाख लाभार्थ्यांपैकी 67 लाख बहिणींना 1500 रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले आहे. विधानसभा निवडणुकीमुळे नोव्हेंबरचे अनुदान ऑक्टोबरमध्ये वाटण्यात आले होते. डिसेंबर महिन्याचे पैसे देण्यास मंगळवारपासून सुरुवात झाली. 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणींपैकी 67 लाख बहिणींच्या खात्यात पहिल्या दिवशी रक्कम जमा झाली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात सर्व महिलांच्या खात्यात रक्कम जमा होईल असे सांगण्यात आले. जुलै महिन्यापासून सुरू झालेल्या या योजनेसाठी राज्यातून 2 कोटी 63 लाख अर्ज आले होते. त्यापैकी 2 कोटी 47 लाख अर्ज पात्र ठरले. तर त्यापैकी 12,87,000 बहिणींचे बँक खाती आधार कार्डशी जोडली गेली नव्हती, त्यांना निवडणुकीपूर्वी योजनेचा लाभ मिळाला नाही. 2 कोटी 34 लाख बहिणींना ऑक्टोबर महिन्यात नोव्हेंबरपर्यंतचे प्रत्येकी 1500 रुपये प्रमाणे 7,500 रुपये बँक खात्यात जमा केले गेले होते. डिसेंबरचा लाभ देण्यासाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली. अदिती तटकरे यांच्याकडे महिला विकास विभाग कायम राहिल्याने त्यांनी शनिवारी खाते वाटप झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा लाभ देण्याच्या कामाला गती दिली. आतापर्यंत एकदाही लाभ न मिळालेल्या 12,87,000 बहिणींना 6 महिन्यांचे एकूण 9,000 बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. तर अदिती तटकरे या म्हणाल्या की निवडणूक आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेच्या सन्मान निधीचे वितरण थांबविण्यात आले होते. आता वितरण पुन्हा सुरू झाले असून मंगळवारी 12,87,000 लाभार्थींच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. येत्या 2-3 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात डिसेंबरची रक्कम जमा होईल असेही त्या म्हणाल्या. तर महिलांनो, ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कृपया चॅनलला